पुढचे पाच महिने फुल डेडिकेशन. ध्यानी मनी झोपता उठता मनात फक्त एकच विचार राहील आणि तो म्हणजे weight loss. पुढच्या पाच महिन्यांमध्ये पंधरा किलो वजन कमी करायचं आहे, म्हणजेच प्रत्येक महिन्याला तीन किलो. अचिवेबल आहे, रिअलिस्टिक आहे. पाच महिन्यांपेक्षा एकही दिवस एक्स्ट्रा नाही घेणार. हे इतक्या कॉन्फिडेंटली कसं काय सांगू शकते मी? मी कोणी डॉक्टर आहे का? अजिबात नाही. मग मी न्यूट्रिशनिस्ट आहे का? तर नाही. मग मी या विषयातली तज्ज्ञ आहे का? तर ते पण नाही. पण मी या प्रवासातली जुनी प्रवासी आहे. जानेवारी दोन हजार वीस तेव्हा माझं वजन होतं चौऱ्याहत्तर किलो, करोना सुरू होण्याचा काळ. त्यानंतर पुढचे पाच महिने मी स्वतःवरती इतकी मेहनत घेतली, प्रचंड कष्ट घेतले, अनेक प्रयोग करून बघितले स्वतःवर. काही प्रयोग सफल झाले, काही असफल झाले, पण त्या प्रयत्नांनी माझं वजन पाच महिन्यानंतर झालं होतं सत्तावन्न किलो. म्हणजे त्या पाच महिन्यांमध्ये मी किती किलो वजन कमी केलं होतं? सतरा किलो. कुठलंही क्रॅश डाएट नाही, कुठलाही अननॅचरल वे नाही, फक्त वॉकिंग आणि रेग्युलर डाएट फॉलो करून मी सतरा किलो वजन कमी केलं होतं त्यावेळेला पाच महिन्यांमध्ये. म्हणजेच मी एक सेल्फ लर्नर आहे. तेव्हाच्या त्या लर्निंग्स आज माझ्यासोबत आहेत. माझ्या अनुभवातून शिकणारी मी एक व्यक्ती आहे आणि याचा नक्कीच फायदा मला या जर्नीमध्ये सुद्धा होणार. मधल्या काळात माझं स्वतःचं खूप दुर्लक्ष झालं होतं, स्वतःकडे, स्वतःच्या तब्येतीकडे, स्वतःच्या एक्सरसाइजकडे, डाएटकडे, प्रत्येक गोष्टींकडेच. आणि आज त्याचा परिणाम म्हणून माझं वजन आहे एकोणसत्तर पॉईंट सात किलो, ज्याचा फोटो मी इथे लावलेला आहे. म्हणजेच राऊंड अबाउट पुन्हा सत्तर किलोच कन्सिडर केलं तर पुढच्या पाच महिन्यांमध्ये मला वजन आणायचं आहे पंचावन्न किलोला, जे अतिशय अचिवेबल गोल आहे. मी स्वतः कधी कुठल्या एक्झागरेटेड गोष्टी मी वापरलेल्या नाहीत, मी फॉलो केल्या नाहीत आणि मी तुम्हाला तशा कधी सजेस्टही करणार नाही. महिन्याला तीन किलो वेट लूज करणं हा एक स्टँडर्ड रेट आहे. महत्त्वाच्या गोष्टी फॉलो करणार. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दिवसातून एकदाच कार्बोहायड्रेट्स खाणार आणि तेही दुपारी. दुसरी गोष्ट, रात्रीचं जेवण सातपर्यंतच, जास्तीत जास्त सात, त्याच्यानंतर नाही. या दोन गोष्टी जर फॉलो केल्या, कन्सिस्टन्सी ठेवली, जिद्द ठेवली तर शंभर टक्के मी माझं ध्येय ठरवलेल्या वेळेमध्ये पार पाडू शकेन, पूर्ण करू शकेन. प्रत्येक घास खाताना माझ्या मनात हाच विचार येईल की हा घास मला माझ्या ध्येयाच्या दृष्टीनं पुढे घेऊन जाणार आहे की ध्येयापासून लांब घेऊन जाणार आहे. दिवसातून फक्त अर्धा तास काढीन वॉकिंगला किंवा कोणत्याही एक्सरसाइजला.
तुम्हाला शक्य असेल तर तुम्हीसुद्धा अर्धा तास ॲटलिस्ट दिवसातला काढा. मी पण एक वर्किंग वुमन आहे, दिवसातले नऊ तास माझे जॉबच्या ठिकाणी जातात, त्यामुळे मी समजू शकते वर्किंग वुमनना वेळ मिळत नाही आणि हेच कारण आहे ज्याच्यामुळे माझं स्वतःकडे दुर्लक्ष झालं. आजही मी वर्किंग वुमन आहे, पण आज मी प्रचंड डेडिकेटेडली ठरवलं की मी आता यापुढे दुर्लक्ष नाही करणार आहे स्वतः, कारण त्या त्याचा परिणाम होतोय माझ्यावरती, माझ्या तब्येतीवरती. तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी ॲटलिस्ट अर्धा तास तरी काढा. ज्यांना बिलकुलच शक्य नाही त्यांनी फक्त डाएट कंट्रोलवरती फोकस ठेवायचा आहे. तुम्ही भले दिवसातले पाच पाच सहा तास व्यायाम करा, हजारो रुपये खर्च करा जिममध्ये, पण जोपर्यंत तुम्ही डाएट फॉलो करत नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. अशक्यातली गोष्ट आहे ही. एक्सरसाइजपेक्षाही डाएटला सगळ्यात जास्त महत्त्व आहे weight loss करताना. मी रोजच्या रोज या चॅनलवरती माझे रोजचा डाएट काय असणार आहे, त्या डाएटचा दुसऱ्या दिवशी, उद्याच्या दिवशी माझ्या वजनावर काय परिणाम झाला, प्रत्येक अपडेट रोजच्या रोज कळवत जाईल. तुम्हाला जर याचे नोटिफिकेशन्स वेळच्या वेळेला हवे असतील आणि त्यांना तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करायचं असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला चॅनलला फॉलो करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. ज्यांनी माझ्या आधीचा जर्नीचा व्हिडिओ नाही बघितला त्यांनीसुद्धा तो बघावा. हा व्हिडिओ झाल्यानंतर आय बटनमध्ये त्याची लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मोटिवेशनल ठरेल. तुम्हा सर्वांना मला माझ्या प्रवासात सहप्रवासी म्हणून बघायला नक्की आवडेल. चला मग एकत्र प्रवास करू आणि एकत्रच ध्येय साध्य करू.